जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज मी पुन्हा बाप्पाच्या एका स्टुडिओमध्ये आलो आहे. बाप्पा विघ्नहर्ता स्टुडिओ आहे मित्रांनो, आपला श्रीराम मिलच्या इकडे, रोल परेलला जाणारी गल्ली आपली, श्रीराम मिलच आहे ना आपला वरळी श्रीराम मिल, वरळी नाक्यापासूनच राईट मारून आतमध्येच आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे ना आपला साहिल. बऱ्याच दिवसांनी साहिल आला आहे. साहिलला तुम्हाला मागे पण सांगितलं, साहिल नाईट ड्युटी करतो, त्यामुळे त्याला सकाळी यायला नाही जमत. तर आता सर्वात प्रथम ना मित्रांनो, तुम्हाला मी इकडच्या मूर्त्या जातो, शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. आणि आपले साहेब आहेत, आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपले सॅगी कॅन्डी साहेब आपले, त्यांनी इथूनच मूर्ती बुक केलेली आहे. त्यांनी आपल्याला थोडी जिम्मेदारी दिली की मूर्ती तिकडे शोधा, पण आपल्याकडून ते नाही झाल्या, पण त्यांनी इकडे आले आणि त्यांना ती मूर्ती भेटली. ती मूर्तीसुद्धा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि सर्वात प्रथम तर तुम्हाला मूर्त्या दाखवतो, खूप सुंदर मूर्त्या आहेत. आता ही सध्या तरी आहे ना, ही मी मूर्ती बघितलं बघितलं ना मला खूप आवडली. मी साहिलला पण बोललो आपल्या, ही मला मूर्ती खूप छान वाटली. त्यांच्या कलर बिलरची मी तुम्हाला माहिती देतो. आणि पहिले पण व्हिडिओला चालू करूया मित्रांनो. हे आहे ना गांधी चौक आहे, हा चव्वेचाळीस पन्नासचा स्टॉप आहे. आणि हे बघा त्याच्या पाठी शॉप आहे या. उठ.
क्लिअर नाही ते
हम्म.
पावसाचं.
आपण जे आता मूर्त्या बघितल्या ना, अजून कलर काम चालू आहे इकडे आणि जेवढे होते तेवढे मूर्त्या तयार ना मित्रांनो, तुम्हाला ते फोटोशूट करून दाखवलं, व्हिडिओ शूट केली मी त्याची. तर सध्या तरी आपण आहे ना स्टुडिओमध्येच आहेत आणि आपण आता दोन मिनटं ना सुशांत भाऊंशी जरा बोलू आपण. तर तर सुशांत दादा, तुम्ही तुमच्याकडे मूर्त्या आहेत तर मला तर फारच आवडल्या. तर तुम्ही जरा कलरबद्दल काहीतरी सांगा ना, आपल्या युजर्स आहेत त्यांना मला फारच आवडले. तसं तुम्ही कलर काम करता, डोळ्यांची आखणी बघितली मी, अतिशय सुंदर आहेत. आता एक दोन मूर्त्या तर बघितल्या, तर पहिलंच मी त्या मित्राला इशारा दिला की आखणी घ्यायची खूप सुंदर आहे. तर तुमच्या मूर्त्यांबद्दल खासियत आणि कलरच्या बाबतीत आणि तुम्ही डिलिव्हरी वगैरे करता की नाही याच्याबद्दल तुम्ही सांगू शकता.
अ, सर्वप्रथम धन्यवाद की तुमच्या चॅनलला की तुम्ही आलात आमच्या बाप्पा विघ्नहर्ता आर्ट स्टुडिओमध्ये. अ, हे माझं आणि माझ्या मित्राचं पहिलंच वर्ष आहे. आम्ही स स्वतःचं नव्याने एक सुरुवात केली आहे.
हां,
खासियत म्हणाल तर अ, हे जे तुम्ही बॉडी कलर्स बघतायत हे आमचे स्वतः मॅन्युफॅक्चर आहेत. हे बाहेर तुम्हाला मिळ दिसतील पण खूप उन्नीस बीसचा थोडा तरी फरक तुम्हाला प्रत्येक कलरमध्ये जाणवेल.
हो.
आणि अ, त्यानंतर असं की आमच्याकडे एक बेनिफिट मिळतं की मूर्त्या आम्ही इथे येऊन कलर करतो. म्हणजे कस्टमर जे असतात, जे ब्रुक बुक करतात बाप्पा, त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे बाप्पाचं सोवळं, शॉल हे सगळं त्यांच्या आवडीप्रमाणे नेसवून मिळतं किंवा एखादा रंग त्यांच्या आवडीप्रमाणेही त्यांना कर करता येतो. त्यामुळे आमचा तो टॅगलाईन आहे की तुमच्या स्वप्नातला बाप्पा इथे साकार होतोय. तर तुम्हाला जसा आवडतो बाप्पा तसा आम्ही इथे घडवत असतो.
नाही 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 खरंच आता हे जे दादा बोलले की तुमच्या स्वप्नातला बाप्पा आम्ही इकडे घडवतो, आकार घेतो, मित्रांनो ते शहारे आले अंगावरती. खरं तर सध्या तरी मी इकडे उभा आहे ना बाप्पांच्या मूर्त्यामुळे अतिशय ना मन एकदम प्रसन्न, ते बो बोलून व्यर्थ ना करू शकत मित्रांनो ते शब्द, पण तुम्ही भावना समजून घ्या. अतिशय सुंदर असं कलरचे काम आहे ना, मला फारच आवडलं इकडे. तर दादा तुम्ही डिलिव्हरी करू शकता का बाहेर असे?
डिलिव्हरी मी सध्या आम्ही अशी कोणती रिस्क नाही घेतली, पण आम्ही जवळच्या जवळ देण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण अ, कसं स्टाफ हा आमचा लिमिटेड आहे, त्यामुळे ती प्रोसेस अजून चालू नाही केली, पण लवकरच आम्ही तेही चालू करणार आहोत.
अच्छा. साधारणपणे जर ते कोणाला बुकिंग करायची असेल आता तरी पण किती टाईम अजून आहे?
आम्ही आता म्हणजे एंडपर्यंत जे अवेलेबल बाप्पा आहेत ते आम्ही बुकिंगसाठी चालू असणार शेवटपर्यंत.
हां,
पण एखाद्यांना कोणाला ऑर्डर हवी असेल, ऑर्डरप्रमाणे बाप्पा घडवून हवा असेल तर त्यांना एक अ, एकतीस जुलै ही आमची ला लास्ट डेट आहे.
अच्छा, हां,
त्याच्या आधी तुम्ही हवा तसा बाप्पा तुम्हाला घडवून हवा असेल तर तुम्ही येऊन तो बुक करा, जेणेकरून आम्हाला पुढचा एक महिन्याचा कालावधी मिळतो की त्याची तयारी करायला मिळते.
हां, तर मित्रांनो जर तुम्हाला इकडच्या मूर्त्या पसंत आल्या असतील ना तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ॲड्रेस मेन्शन करू आणि फोन नंबर मेन्शन करू. एकतीस जुलैपर्यंत ना तुम्हाला हवी तशी बाप्पांची मूर्ती भेटेल. तुमच्या मनापासून जी मूर्ती मूर्ती तुम्हाला जी घडवायची आहे त्याप्रमाणे भेटेल. ती एकतीस जुलै असेल. त्याच्यानंतर ज्या मूर्त्या अवेलेबल असतील त्यात कदाचित ते भेटू शकतात.
त्या मिळतील हो, शेवटपर्यंत बुकिंग जे इथे अवेलेबल आहेत ते तुम्ही लास्ट सात सप्टेंबर स्टील तुम्ही येऊ शकता इथे.
हां हां सात सप्टेंबरपर्यंत तुम्ही येऊ शकता मित्रांनो. पण ज्या मूर्त्या आहेत ना अवेलेबल त्या तुम्हाला भेटू शकतात. जर तुम्हाला मनापासून ज्या मूर्त्या हवी असेल तर तुमच्या आवडीच्या कशा धोतर बितर नेसून हा दुसरा काम करून, तर मित्रांनो ते तीस जुलैपर्यंत तुम्ही होऊ शकता. हा एकदा तरी एकदा नक्की एकदा व्हिजिट द्या मित्रांनो. बुक करा ना करू, पण आलात तर मित्रांनो नक्की तुम्हाला सांगतो तुम्ही इकडून नाराज होऊन जाणार नाही, एवढं तर नक्की आहे. कारण का मी आलो आहे तर आता मी पुन्हा एकदा प्रयत्न करेन मित्रांनो एक पंधरा ते वीस दिवसात इकडे यायचा, कारण का अजून काम चालू आहे. तर त्यासाठी दुसरा व्हिडिओ तुम्ही यांचा नक्कीच बघा. आणि यांचा इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला लिंक देईल खालीच, त्याच्यावर पण जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता ऑनलाईन. आणि खाली ना त्यांचे जे व्हिडिओ आहेत बाप्पांच्या त्या नक्कीच बघा, कारण का सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बाप्पांच्या. आणि एक मूर्ती तुम्हाला आता मी एक जस्ट दाखवतो व्हिडिओची एंड करताना. आपल्या सागर साहेबांनी जी कोणती मूर्ती बुक केली ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. आपले इंस्टाग्रामचे स्टार आपले सॅ सॅगी कॅन्डी म्हणून जे आहेत, तुम्ही जे आपल्याला वर्षभरपासून जे तुम्ही आपल्याला जॉईन असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही त्यांना ओळखत असणार. तर चला तर तुम्हाला ती मूर्ती दाखवतो मित्रांनो. हीच मूर्ती आपल्या सागर साहेबांनी जी बुक केलेली आहे. अजून कलर काम यांचा व्हायचं बाकी आहे.
चालू.
आणि मूर्त्या आहेत ना मित्रांनो, या शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. तर मित्रांनो आपण आता व्हिडिओची एंड इकडेच करतोय. जर मूर्त्या तुम्हाला आवडल्या असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तुम्ही सांगा. आणि इकडचा ॲड्रेस आणि मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केला आहे, त्यांचा फोन नंबर मेन्शन केला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आणि जशी मूर्ती हवी आहे तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांच्याशी बोलून एकदा तुम्ही मूर्ती कशी पाहिजे तुम्हाला तुम्ही तीस जुलैच्या आधी तुम्ही सांगा नक्की मित्रांनो. आणि सात सप्टेंबरपर्यंत सुद्धा बुकिंग होऊ शकते, पण ज्या मूर्त्या यांच्याकडे अवेलेबल आहेत ना त्याच मूर्त्या तुम्हाला भेटू शकतात मित्रांनो. तर नक्कीच ही व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद मित्रांनो. अशीच साथ द्या. जसं तुम्हाला मी मागे सांगितलेलं आहे की गेल्या वर्षी पण नवीन होतो, एक्सपिरियन्स नव्हता एवढा, तर ह्या वर्षी तुम्हाला जास्तीत जास्त करून आहे ना तुम्हाला घरगुती बाप्पांसाठी ना जेवढे मूर्त्या हव्या तेवढं आपण सगळे शॉप आपण करणारच आहे मित्रांनो, जेवढे मुंबईमध्ये आहे तेवढे. तर नक्कीच ह्या शॉपला येऊन एकदा व्हिजिट द्या मित्रांनो. तुम्हाला खरं सांगतो, एकदा आलं तर तुम्ही खाली हात जाणार नाही, एवढं मन तुमचं प्रसन्न होईल ना. तर आता आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जागेमध्ये, एका नवीन शॉपमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र, माझा जय शिवराय.